Drone drone drone. नमस्कार मित्रांनो, मी तुषार, परत एकदा माझ्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत करतो. nashikमध्ये ड्रोन शो होणार आहे, तर चला बघूया.
A few moments later.
काय वाटतं, जरा चांगली जागा भेटली असती, जरा भारी वाटलं असता.
कशी भाऊ अडचण येतात nashikचे लोक आहे ना, एकदम खतरनाक आहे.
हे काय काय पण
इथे बघा काका काका तर कुठं अडकले बघून घ्या. ए असं आहे, दिसलं पाहिजे जरासं. तुम्ही काय तुम्ही तिथे बघा, आम्ही हे दाखवतो लोक किती गर्दी करू.
A few minutes later.
बरं झाडाच्या झाडाच्या इथं आलोय काय रे शिवाय, बरं झाडाच्या पुढे आलो. ते लोक रस्त्यावर बरोबर गर्दी करत होते रे, तिकडे फेसिंग होती. जय श्रीराम. चालू आहे जसं स्नॅप काढणं बघून थोडं thank थोडा वेळ thank लोडो दूर नाही राहिलं.
को जरा सबर करो.
हा
ते ड्रोन इकडे घेऊन ये, हवा मस्त.
तर खूप प्रतिसाद दिला, इतका प्रचंड प्रतिसाद दिलाय ना, इतका प्रचंड दिला ना.
इतका प्रचंड प्रतिसाद
काका पण बघू ना, काका तर अडकून गेलेले याच्यामध्ये. इतका प्रचंड प्रतिसाद दिलाय तर लोक आता घरी जायला निघाले. बाई nashikमध्ये ना कोणती गोष्ट नवीन चालू व्हावी आणि त्यासाठी गर्दी.
अरे संपलं तुषार.
हा संपलं संपलं. तुला काय वाटलं?
हेच राहता भाऊ.
हे बंद कर, शिवी देतो मग नंतर आता.
काय नाही भाऊ, इतने में इतना ही मिलेगा, इतने में इतना ही मिलेगा.
नाही रे, असल रे भाऊ, नाही रे, असल रे लोक.
प्रकारे भरपूर लोकांनी इथे येऊन आपला वेळ वाया घालवलेला आहे आणि सर ड्रोन तर संपलेलाच आहे इथे.
मजा.
सगळ्यांनी येऊन ड्रोन हा भाऊ कर इथे असं भाऊ झालंय. शुभम, तुझी इच्छा पूर्ण आली ना पंधरा मिनिटाची?
मला दोन मिनिटं काय सांगू, शब्द नाही कोणी बघायला. चांगला ब्लॉग करण्याचा आपला प्रयत्न आहे म्हणून.
काय नाही, याच्यात आपण सत्य परिस्थिती दाखवायची लोकांना.
नाही, पण ते सत्य जरा जास्त तिखट
लोकांनी जितकी गर्दी दाखवली तितक्या मिनिटाचा तर शो पण नव्हता.
नाही, सत्य जरा जास्त तिखट तिखट शब्दात बाहेर निघाल म्हणून ते शब्द आवडते घेतो.
सत्य जरा जास्त
ते माणसं तिकडची घे, ते पण घे.
भाई, लोकांनी खूप प्रतिसाद दिला होता.
आता मीठ टाकतो. कसा होता ड्रोन शो?
कसं होता ड्रोन शो
पैसे कमी दिया था
भाई?
इतने पैसे मिळतात नाही.
आता अथर्व भेटला. अथर्व, तुला काय वाटतं, तुला कसं वाटलं इथं दोन मिनिटं आधी?
अरे सु- सुरुवात झाली आणि संपले, काय घाणेरडी गोष्ट आहे भाई.
अरे यांनी पाय यांनी पाय काय अपेक्षा केल्या होत्या.
म्हणे मी अपेक्षा हे बा मी अपेक्षा हे बा अपेक्षा म्हटलं
अरे अरे अपेक्षा काय केलं होतं
गाणं बिणं रेडी ठेवलं.
मोर बीर साप बीप दिसाल भाई. सुरू होतं संपलं. अरे काय आहे?
भाई? अथर्व, लोकांनी ना अयोध्याला ड्रोन शो बघून आले होते रीलला आणि
लोकांच्या इतक्या खतरनाक रिएक्शन.
हा ना, नाही अरे मी रील बघितलं नाशिकच्या पेजेसच्या काहीतरी, म्हटलं अयोध्याचा शो कसा असतो मोठा.
इथं ना
हा, अरे हे काय आहे? भारत बिरत दाखवलं आणि महाराष्ट्र दाखवलं आणि संपलं. अरे एमआयडीसी
एम I D C पण दाखवली होती. एमआयडीसी पण दाखवली होती, सातपूर एमआयडीसी पण दाखवली होती.
सातपूर एमआयडीसी पण दाखवली, अंबड एमआयडीसी पण दाखवली बस.
अजून दुसरा काय दाखवायला पाहिलं होतं, काही दाखवलं
हा
अजून दोन तीन तीन पिक्चर दाखवले.
नाही ते.
ड्रोन खाली एक तर एक तर नॉक झाला होता
मग
माणूस नाही आला होय.
ड्रोन त्याच्यामध्ये.
हा ना. अरे एंट्री केली दोन मिनिटं आधी म्हणजे तिकीट द्या शंभर रुपयाचं. तिकीट मागू राहिले, पण नंतर पुढे आलो, म्हटलं फ्री आहे, म्हटलं काय विषय.
चला, झालेलं आहे.
आता अथर्व असं बनवून राहिला जसं काय भव्य,
असं रील बनवून राहिलं जसं काय ना काय खूप काय भारी झालं होतं, म्हणजे मोठं झालं होतं इतकी
लय मोठं झालं काहीतरी.
तर
रील.
मोठं झालं पण एवढं पण
मित्रांनो ऐका ना, ते काय झालं माहिती का? आता बाई व्हिडिओ दाखवतो तुम्हाला एक मिनिट बरं का. हा लोगो माहिती कसला आहे?
M I D C.
नाही, हा लोगो आहे बंदुकीचा, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. Let's go.
Drone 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 drone.
Drone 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 वरती वरती ड्रोन.
अरे भाई, असंच पाहिजे थोडं. काय वाटतं, ते ड्रोन नाही ते ड्रोन तरी बघायला भेटेल भाई. काय रे भाई, काय म्हणणं होतं तुझं अथर्व?
हे अथर्व, तुम्ही पोस्ट करणार आहे का?
जे हा कोलॅब टाकतो मी.
हा, आणि मी खाली कॅप्शन तेच टाक बरं का हो.
जे जे काय झालं आज ते घाण- अरे ही
रे
नाही रे, ट्रॅफिक कसली
ट्रॅफिक कसली आहे? अरे हे काय आहे? हे
यासाठीच होतं आमचं नाशिक आणि हीच आमची मॅनेजमेंट आणि
गर्दी दिसली. आणि भाई
चला निघायचं.
यहाँ पे सब कुछ है ना, भीड़ है, पेड़, लाइक पहाड़, वाटरफॉल, शांति एंड लाइक सब तो मिल रहा है, किसी चीज की कमी नहीं.
और मिसल भूल गए, वड़ा पाव भूल गए.
हाँ ना.
आवाज नाही येत त्याचा, आवाज.
याला नका घेऊ, फक्त यालाच घ्या.
तो एकदा तिकडे दाखव.
हो, त्या मुलाला तो मागे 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 तो तो मागे, तो मागे, तो मागे.
तो एकदा तिकडे घ्या ना रिएक्शन.